mahavikas aghadiचं जागा वाटप जाहीर झालंय. महायुतीचं अधिकृतरित्या जागा वाटप झालं नसलं तरी तिन्ही पक्षांनी बहुतांश जागांवर आपले उमेदवार निश्चित केले आहेत. दोन्ही पक्ष आपापली आघाडी आणि युतीतील लोकांची नाराजी दूर करत आहेत. थोडक्यात काय तर mahavikas aghadi आणि महायुती 2024च्या लोकसभा निवडणुकीत जोरदार टक्कर देतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण इथे मात्र वेगळाच संघर्ष पाहायला मिळतोय. हा संघर्ष आहे मुंबई congress विरुद्ध महाराष्ट्र काँग्रेसचा. mahavikas aghadiचं जागा वाटप झाल्यानंतर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad पक्षाच्या बैठकीला गैरहजर राहिल्या. माध्यमांमध्ये बातम्या आल्या की त्या not reachable आहेत. त्यानंतर आज दिनांक 11 एप्रिलला सकाळी varsha gaikwad यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी बोलून दाखवली. त्यांनी जागा वाटपात मुंबई काँग्रेसला आणि मला विश्वासात घेण्यात आलं नाही असा आरोप केला. varsha gaikwad यांचा दुसरा आरोप हा जागा वाटपावेळी महाराष्ट्र काँग्रेसच्या वरिष्ठांनी मवाळ भूमिका घेतली असा होता. varsha gaikwad यांची नाराजी त्यांच्या आरोपांमधून स्पष्ट होती. त्या जागा वाटपावर नाराज आहेत. सोबतच त्यांनी महाराष्ट्र काँग्रेसवर म्हणजेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले नाना पटोलेंवर टीकास्त्र सोडले. varsha gaikwad यांच्या या आरोपांमुळे आणि नाराजी नाट्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. mahavikas aghadiच्या जागा वाटपावर congress नेते नाराज आहेत का? मुंबईतील कमी जागा मिळाल्या असे म्हणत varsha gaikwad नाना पटोलेंचं राजकीय खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे nana patole आणि varsha gaikwad यांच्यात राजकीय संघर्ष सुरू आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. mahavikas aghadiच्या जागा वाटपाच्या घोषणेवेळी महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष nana patole, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार आणि उबाठा गटाचे गटप्रमुख uddhav thackeray असे तिन्ही मोठे नेते पत्रकार परिषदेसाठी उपस्थित होते. mahavikas aghadiचं जागा वाटप झालं. जागा वाटपाचा फॉर्म्युला होता उबाठा गटाला 21, काँग्रेसला 17 आणि शरदचंद्र पवार गटाला 10 जागा. mahavikas aghadiत संख्याबळाच्या दृष्टीने congress सगळ्यात मोठा पक्ष आहे. या दोन गटांच्या संख्याबळाची बेरीज केली तर काँग्रेसचं संख्याबळ अधिक भरेल असं असतानाही काँग्रेसला mahavikas aghadiच्या जागा वाटपात क्रमांक 2च्या जागा मिळाल्या. त्यातही काँग्रेसच्या हक्काच्या असलेल्या 2 जागा सांगली आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघ सुद्धा अनुक्रमे उबाठा गट आणि शरदचंद्र पवार गट यांच्याकडे गेले. त्यामुळे या दोन्ही जागांवरचे स्थानिक नेते नाराज झाले. त्यातही मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad या तर not reachable आहेत अशा बातम्या माध्यमांमध्ये आल्या. काँग्रेसला मुंबईतील 6 पैकी फक्त 2 जागा देण्यात आल्या. यातील पहिली जागा होती मुंबई उत्तर मध्य आणि दुसरी जागा होती मुंबई उत्तर.
त्यातही हा आरोप करण्यात आला की या जागेवर महाविकास आघाडीच्या उमेदवार किंवा उबाठा गटाचा उमेदवार निवडून आला नसता, म्हणूनच ठाकरेंनी या 2 जागा काँग्रेसला देऊ केल्या. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील 5 जागा लढवणाऱ्या काँग्रेसला हे जागा वाटप मान्य नव्हतं. खास करून मुंबई congress या जागा वाटपावर चांगलीच नाराज झाली. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad यांनी ही नाराजी बोलूनही दाखवली. काँग्रेसला मुंबईत कमीत कमी 3 जागा हव्या होत्या. या 2 जागांसोबत काँग्रेसला मुंबई दक्षिण मध्यची जागा आपल्याकडे हवी होती. या जागांवर दावा करण्यासाठी काँग्रेसचा आजपर्यंतचा या जागेवरचा इतिहास आणि काँग्रेसचं संख्याबळ पुरेसं आहे. 2004 आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने मुंबईतील 6 पैकी 5 जागांवर विजय मिळवला होता. varsha gaikwad उबाठा गटाकडे जी मुंबई दक्षिण मध्यची जागा मागत आहे त्या लोकसभा मतदारसंघातून varsha gaikwad यांचे वडील eknath gaikwad हे खासदार होते. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत ही जागा लढवण्यासाठी त्या उत्सुक होत्या. पण जागा वाटपात ही जागा उबाठा गटाकडे गेल्यामुळे त्या नाराज झाल्या. त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित केली, ती म्हणजे मुंबई काँग्रेसचं वेगळं अस्तित्व आहे. या वक्तव्यातून varsha gaikwad या मुंबई congress ही महाराष्ट्र काँग्रेसच्या अखत्यारीत येत नाही असं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत असे राजकीय विश्लेषक सांगतात. यातूनच nana patole आणि varsha gaikwad यांच्यात राजकीय संघर्ष होत आहे. खरं तर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष varsha gaikwad आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष nana patole या दोन्ही नेत्यांची नियुक्ती ही हायकमांडने केली असल्याचं बोललं जातं. varsha gaikwad मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्यापासून मिलिंद देवरा आणि बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. तर भाई जगताप आणि varsha gaikwad यांच्यात सुद्धा वाद असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेसला गळती लागली. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. सोबतच balasaheb thorat आणि nana patole यासोबतच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि nana patole यांच्यातील संघर्ष आपण पाहिलाच आहे. त्यामुळे nana patole यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार असल्याच्या चर्चा होतच आल्या आहेत. तशाच प्रकारच्या चर्चा या varsha gaikwad यांच्या बाबतीत सुद्धा सुरू असतात. त्यामुळेच की काय हे दोन्ही नेते एकमेकांवर राजकीय कुरघोडी करण्याची संधी सोडत नाहीत असं दिसते. varsha gaikwad यांनी काँग्रेसला मिळालेल्या कमी जागांसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना म्हणजेच nana पटोलेंना जबाबदार धरून एक प्रकारे नानांवर राजकीय कुरघोडी केली आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसमधील हा अंतर्गत वाद मिटवण्यात congress हायकमांडला यश मिळेल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.